तर आज बनवणार आहे, म्हणजे उद्या बनवणार आहे टोफू. त्यासाठी आज भिजत घालायचे सोयाबीन. तर ती घेऊया एक भांडं, त्यामध्ये आपण सोयाबीन भिजत घालूया. तर हे घेतले आहेत डीमार्टचे सोयाबीन, अर्धा किलोचं पाकिट आहे. त्यातले आपण हाफ घेऊ, पाव किलोचे सोयाबीन भिजत घालू. तर मी अंदाजे पाव किलो सोयाबीन घेतले. तर आत्ता वाजले रात्रीचे 8. तर आपण 12 तास हे सोयाबीन भिजत ठेवू. तर आपले सोयाबीन भिजवलेले भिजून झाले आहेत. तर सोयाबीन स्वच्छ धुवून घेतलेत. जरासे असे हाताने पेचकटले तर त्याचे साली निघतात. तर सर्व असं दाबून घेऊया. त्याच्या असे साली निघाल्या आहेत आणि मग आपण पाण्यात धुतलं तर साली वरच्यावर राहून मग आपण काढू शकतो त्या साली. ओके, तर हे सोयाबीनच्या साली काढून टाकून द्यायचे. तर सोयाबीनपासून त्याच्या साली वेगळ्या केल्यात, त्या दाखवण्यासाठी बाजूला काढल्यात. तर एवढ्या त्याची टरफला साली बाजूला काढल्यात आणि हे उरलेले सोयाबीन. तर आता हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. तर याला आता मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊया. एकदम बारीक वाटायचं. आपला बारीक वाटून झालेलं आहे. आता आपण हे गाळून घेऊया.
तर मिक्सरमध्ये बारीक वाटलेलं मिश्रण आपण ह्या चाळणीमधून गाळून घेतले. चाळणीच्या ऐवजी आपण बारीक कापड्याचा पण वापर करू शकतो. तर आता हे गाळलेलं मिश्रण आपल्याला स्लो गॅसवर गरम करायचं आहे जोपर्यंत त्याच्यातून वाफा येत नाहीत. तर स्लो गॅसवर थोडं गरम व्हायला ठेवलं आहे आणि ह्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. ह्याच्यावरती जो फेस आला आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. मी सर्व फेस काढतो आणि आता थोडे थोडे स्टीम यायला सुरू झाले. हे साईडला चिकटलेलं पण आपल्याला काढायचं आहे, नंतर एक जळलेली टेस्ट येते त्याला, तर ती न यावी याकरता साईडने लागलेलं पण काढून टाकायचं आहे. तर माझा बऱ्यापैकी वरचा फेस काढून झाला आहे आणि स्टीम पण यायला लागलं आहे. सो टेम्परेचर अराऊंड 90 डिग्रीपर्यंत पोहोचलं असेल. त्याच्यात आपल्याला लिंबू पिळायचं आहे. आधी लिंबू एका बाऊलमध्ये लिंबाचा रस काढून घेतो. या लिंबाचा रस सर्वत्र व्यवस्थित इक्वल प्रमाणात टाकायचा आहे. तर यातनं आता बऱ्याच वाफा यायला लागल्यात. आपण हळूहळू लिंबाचा रस सोडूया सर्वत्र. आणि लिंबाचा रस सोडल्यानंतर याला जास्त हलवायचं नाही आहे, एकदम हलकंसं हलवून घ्यायचं आहे. याला एकदम असं हलकंसं हलवून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे.
तर लिंबू पिळल्यामुळे टोफूचं ते कोॲग्युलेट झालं आहे, घट्ट झालं आहे. तर आता आपण एका चाळणीमध्ये एक कपडा टाकून त्याच्यावरती ते टाकून घेऊ आणि पाणी गाळून घेऊ याच्यातलं. तर याच्यावर आपल्याला थोडं वजन ठेवावं लागेल. जरा वरून लेवलिंग करून घ्यायचं. त्याच्यावर एक प्लेट ठेवली आहे, त्याच्यावर आपण वजन ठेवूया. तर आता वजन काढूया याच्यावरचं आणि बघू आपला टोफू कसा रेडी झाला आहे. तर एकदम हळूवारपणे हा कपडा वरचा काढून घ्यायचा आहे. आपल्याला गार पाणी घ्यायचं आहे. ह्या गार पाणीमध्ये आपल्याला हा टोफू ठेवायचा आहे थोडा वेळ.
तर टोफू प्रेस झाल्यानंतर पाणी बघा केवढं निघालं होतं. तर एवढं पाणी त्याच्यामध्ये होतं. तर आपला टोफू रेडी झाला आहे. त्याला आपण अलगदपणे पाण्यात सोडूया. तर एकदम सॉफ्ट टोफू रेडी झाले. त्याचे पीस करून घेऊया. तर टोफू दाखवतो. तर असं आपला टोफू बनवून रेडी झाले. त्याच्यापासून तुम्ही बरेच काही बनवू शकता. टोफूची भुर्जी बनवू शकता, चिलीमध्ये घालून पण बनवू शकता, कॅप्सिकममध्ये. तर हा व्हिडिओ इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you for watching.